होळी म्हटलं की हिंदू धर्मातील पवित्र सण मानला जातो. होळीच्या निमित्ताने हिंदू धर्मामध्ये अशी प्रचिती आहे की या सणामुळे सत्याचा असत्यावर विजय. होळी या सणानिमित्त आज आपण झुंज महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी नंदकिशोर सैंदाने यांनी चाळीसगावातील मानाची होळी कशी साजरी केली जाते याबद्दल वृत्तांत घेतला. जुने नगरपालिका चाळीसगाव येथे चाळीसगावकरांची मानाची होळी साजरी केली जाते. ही होळी प्रियदर्शनी मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून आयोजित केली जाते. या होळीसाठी अशी आख्यायिका आहे की चाळीसगावमध्ये ही होळी पहिली मानाची होळी आहे व पिढ्यानपिढ्या ही परंपरा अशीच चालू आहे. येथूनच या होळीची धाक घेऊन इतरत्र होळ्या पेटवल्या जातात. यावरून लोकांना असा संदेश दिला जातो की सत्याचा असत्यावर विजय. होळीच्या प्रकाशाने सर्वांच्या आयुष्यात सुख शांती नांदेल अशी प्रार्थना केली जाते. झुंज महाराष्ट्र प्रतिनिधी नंदकिशोर सैंदाने, चाळीसगाव.